सगळे. स्वागत करते आपल्या सर्वांचे लाईव्हवरती. कसे आहात सांगा सर्वजण. सॉरी हां, 8 दिवस झालं मी लाईव्हच घेऊ शकले नाही. काय म्हणता मग, काय चाललंय अजून? कसे आहात सर्वजण? गुड इव्हनिंग सर्वांना. नमस्कार यूट्यूब फॅमिली, नमस्कार सर्वांना. सर्व ताई दादांचं स्वागत आहे लाईव्हवरती. 8 दिवसानंतर मी आज लाईव्ह घेतलं आहे. तर बोला सर्वांनी, करा कमेंट. काय म्हणते थंडी सांगा. स्वागत सर्व ताई दादा. गुड इव्हनिंग सर्वांना. 7:30 वाजलेत आता. नमस्कार यूट्यूब फॅमिली. काय चाललंय, काय म्हणता? खूप खूप स्वागत लाईव्हवरती जुळणाऱ्या दादांचं, ताईंचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचं. खूप खूप स्वागत. बोला सर्व ताई दादा, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती आपल्या सर्वांचं. असाल तर बोला ताई दादा सर्वजण, या पटापट. जय शिवराय ताई, जय शिवराय. वैजनाथ, वैजनाथ दादा, स्वागत आहे लाईव्हवरती खूप खूप. कसे आहात तुम्ही? जय शिवराय दादा, जय शिवराय. आवडलं ताई, हो का? स्वयंपाक चालू आहे बघा. एक number like, thank you. Videos पण बघत राहा आमचे, व्हिडिओजला पण कमेंट टाकत चला. धन्यवाद. एक नंबर लाईक केलं. काय चाललंय तुमचं सांगा. मी करते स्वयंपाक. तुमचं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे आहोत हे लक्षात ठेवून कमेंट करा. <laughs> हो, खूप छान दादा, तुम्ही सपोर्ट करताय सर्वांना. खूप छान असं सांगितलंय तुम्ही. मग काय चाललंय अजून तुमचं सांगा. काय म्हणते थंडी? व्हिडिओज पाहिलेत का का दादा कालपासूनचे माझे? मी गेले होते देवीला, सगळे तिकडचेच व्हिडिओ टाकले. 2 दिवस झालं, 2 दिवस घरी नव्हते काही. माझं कुठे चुकत नाही दादा, नाही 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 बरं का. सॉरी म्हणू नका हो, म्हणू नका. 2 दिवस झाले व्हिडिओ सगळे बाहेरचेच तिकडचेच आहेत, देवाला गेलेले ते.
रात्री आलो आम्ही 1:30 वाजता. 2 दिवस मग खूप वेळ गेला हो. या ताई माझं दुकान बघायला. हो, नक्की येऊ की दादा. कुठे आहे तुमचं दुकान? इतरही सर्व ताई दादांना नमस्कार. खूप छान. खूप खूप स्वागत आहे सर्व ताई दादांचं. लाईक करून घ्या. जेवण तर काय एवढ्या लवकर झालं नसेल म्हणा. नांदेडला का? हो का? नक्की नक्की येऊ, नक्की येऊ. इतरही जुळणारे ताई दादा नमस्कार सर्वांना. खूप खूप स्वागत. करते मी स्वयंपाकाची तयारी, कापते कांदा. इतर असणारे पण बोला ताई दादा. दुकानात आहात दादा? खूप छान. थंडी भरपूर असेल ना तुमच्याकडं पण? सगळीकडेच थंडी आहे ह्या वर्षी. अप्पाट अप्पाट थंडी आहे. थोडीशी नाही, जास्त जास्त थंडी आहे, जास्त. दुसरे दादा ताई असणारे बोला. हो, दुकानात आहे. कधी जाता घरी? 10 वाजत असतील ना? व्हिडिओजला कमेंट करत चला. नक्की बघायला या ताई. हो, नक्की येईन, नक्की येईन कधीतरी. पण कधी येईन तेच माहीत नाही. येईन येईन. इतरही असणारे बोला. खूप खूप स्वागत आहे. थंडी भरपूर आहे तिकडे पण. सपोर्टिंग कमेंट केला तरी चालेल. लाईक करत चला असणारे. 8 दिवस झाले लाईव्ह घेताच आलं नाही मला दादा. खूप दिवस झाला, 8 दिवस झाले लाईव्हला नाही मी. हाय, हॅलो, खूप खूप स्वागत आहे जुन्नर. हा ताई, हाय. हो, खूपच आहे थंडी. हो का? काळजी घेत चला, लाईक करत चला. नवीन कोण जुळलं हे? नसरीन, नसरीन दीदी, welcome, welcome on my live. कशा आहात तुम्ही? झालं का स्वयंपाक? खूप खूप स्वागत. हिंदी बोलू का मराठी तुमच्याशी ते सांगा अगोदर. लाईक करून घ्या ताई. कशा आहात तुम्ही? झाला का स्वयंपाक? काळजी घ्या चला. आवडले हो का? आवडले. हिंदी बोलू का मराठी तुमच्याशी सांगा. लाईक केलं, धन्यवाद. व्हिडिओजला पण कमेंट असतात तुमच्या. भाकरी मोजा, भाकरी मोजा. भाकरी करत नाही हो, लसूण काढते आई. भाजी बनवायची. लसूण काढते, लसूण. भाकरी नाही अजून काही.
तुमचं झाला स्वयंपाक? तुम्ही अगोदर सांगा, मराठी बोलू का हिंदी? खूप खूप धन्यवाद, सपोर्ट करतायत. तुमच्या व्हिडिओजला बी कमेंट असतात बघा नसरीन ताई. बोला पटापट दोघ जण. करा कमेंट छान छान अशा. स्वागत आहे गणेश दादा. नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ दादा. घरी आहात की ड्युटीवर? झालं का जेवण? नसल झालं स्वयंपाक? जेवण झालं ताई? नाही, स्वयंपाक चालू आहे. काय मेनू आहे आज? भाकरी तर आहेत म्हणा, खिचडी बनवणार आहे, बाकी काय नाही करणार. 3 number like, thank you. अजून काय चाललंय तुमचं? घरी आहात की कामावर? खिचडी बनवणार. 3 नंबर लाईक, thank you. आ नाही नाही, लाईव्ह चालू केले. खूप दिवस झाले, 8 दिवस झाले लाईव्ह चालू केलं नव्हतं मी.
त्याचं पाणी टेन्शन आहे, ते बंद करा नाही.
पाणी आहे ना.
आणि कुठे गेला गाडी घेऊन का धोंडे आलता?
काय माहिती, गेले तर गाडी घेऊन आला असं. बर बर, ठीक आहे ताई. कुठे आहात तुम्ही? लाईक केलं, धन्यवाद. काय झालं होतं, लाईव्ह बंद केली होती? वेळच भेटला नाही. <coughs> केली होती बंद असं काय नाही, मला वेळच भेटला नाही हो लाईव्ह घ्यायला, त्यामुळे घेता आली नाही. अजून काय म्हणता सांगा. नाही, 2 दिवस झालं गेलो होतं देवाला. थंडीनं एकदम जाम पार तब्येत खराब झाली. रात्री 1:30-2 वाजलं घरी यायला. 2 दिवस झालं नव्हतंच घरी पण. बुधवारी रात्री गेलेलं, हा रात्री आलो, शुक्रवारी रात्री. काय म्हणता अजून? नाही दादा, वेळ भेटला नाही त्यामुळे मी लाईव्ह घेतलं नाही हो. ताई, वॉच टाईम किती झाला आहे? वॉच टाईम काही चेक केले नाही मी अजून. पूर्ण आत्तापर्यंतचा म्हणलं तर माझ्या 1,500च्या वर गेलेला आहे. तुमचा किती झाला आहे? 1,500 जरी म्हणलं ना तरी अजून 2,500 बाकी आहे. वॉच टाईम लवकर कंप्लीट होत नाही. किती जरी व्हिडिओ टाकले छान छान आणि किती जरी व्ह्यू आले तरी वॉच टाईम कंप्लीट होणं फार महत्त्वाचं आहे.
अजून इतरही असणारे बोला की हो. गेलाय सदा 1,500च्या पुढे गेलाय म्हणा वॉच टाइम. तेवढं एक टार्गेट राहिले पूर्ण करायचं आता, वॉच टाइम कंप्लीट करायचा. तुमचं पण झालं असेल ना? तुमचे व्हिडिओ पण खूप छान छान असतात ना. बोला इतरही असणारे, सीसीवरती असणारे दादा ताई. सांगा दादा, तुमचा पण किती झाला आहे? वाढत नाही माझा, काय करू? वाढतो दादा, न वाढायला काय झालं? तुमचे व्हिडिओ जेवढे छान छान असतात तेवढं जण एवढं लोक तुम्हाला सपोर्ट करतात. वॉच टाइम न वाढायला काय झालं सांगा बरं. मोबाईल काही जरा वाकडा झाला काय, असंच बरा होता. स्वागत आहे तुमचे साळे सर. नवीन जुळणारे लाईक करून घ्या. कसे आहात? नमस्कार. वाढेल की वॉच टाइमची नका काळजी करू. लाईक करून घ्या हो नवीन जुळणारे. बोलत राहा. काय म्हणता? खरंच काही माझा वाढतच नाही. वाढेल की हो. 365 दिवसांचा चेक करा की तुम्ही. वॉच टाइम 28 दिवसाचा चेक नका करू, 365 दिवसांचा चेक करा, तिथं समजते किती वाढला. इतरही असणारे बोला. 90 झाला तो. 90 असेल ना तो फक्त I think 8 दिवस, 28 दिवसाचा असेल, सॉरी. वॉच टाइम बघते वेळी येते ना 28 दिवसांचा, 365 दिवसांचा चेक करा, एक आठवड्याचा हे असं येते ना, जानेवारीचा, डिसेंबरचा. फक्त 365 दिवसांचा चेक करायचं, त्यानुसार समजून जाते आतापर्यंतचा टाइम. स्वागत आहे इतरांचंही खूप खूप लाईव्हवरती. गुड इव्हनिंग सर्वांना. कसे आहात सगळे? काही शंका असेल तर दादा विचारा, बिंदास विचारा. काही प्रॉब्लेम वाटत असेल तर विचारा. मला माहीत असेल तर नक्की सांगते मी, नक्की नक्की. त्या गोष्टीचा मला असेल ना अनुभव, जर असेल ना मला, त्या अनुभवातून मी गेले असेल ना तर नक्की नक्की सांगणार दादा मी तुम्हाला, नक्की. नाही.
त्या अनुभवातून मी गेलेले असेल ना तर नक्की सांगणार दादा. काही प्रॉब्लेम असेल तर विचारत राहा. इतरही असणारे बोला. हे साळवे सर परत काही बोललेच नाहीत. वैजनाथ दादा परत बोललेच नाहीत. असाल तर करा कमेंट, लाईक करून घ्या. झाले का जेवण? एवढ्या लवकर तर जेवण झालं नसेल सांगा. अजून काय चाललंय? कशी आहे थंडी तुमच्याकड? मग पाणी असताना अजून कशाला? सगळं आटून दे. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. बोललो बोलले. ओके ओके, लाईक पण करून घ्या. साळे सर लाईक आलेलं नाहीये. सपोर्टिंग कमेंट. कुठून आहात भाऊ की तुम्ही? <laughs> आम्ही होय सध्या कोल्हापूरमध्ये आहोत बघा आम्ही. लाईक करत चला दादा ताई. आम्ही सध्या आहोत कोल्हापूर जिल्ह्यात. लाईक केलं धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल तर करा. व्हिडिओज पहा, व्हिडिओजवरती कमेंट करत राहा. आहेत का गणेश दादा? गेले. आमचा चाललाय स्वयंपाक. काय म्हणता अजून? भाऊ की बोलतो. होय की. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. तुम्ही कुठून आहात सांगा. आम्ही सध्या आहोत कोल्हापूरमध्ये. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. सबस्क्राईब अगोदरच होतं. हो का? बरं बरं, धन्यवाद. मग व्हिडिओजला कमेंट करत राहा ना, नोटिफिकेशन पडत असेल ना तुम्हाला. व्हिडिओच्या कमेंट पाहिल्या ना मी, माझ्या लक्षात येऊन जातं, बाकी काही नाही. कारण होय, जगात जर्मनी आणि भारतात परभणी. होय का? परभणीचे आहोत का? बर बर बर. परभणीला माझी मावशी राहत होती, आत्ता नाही. 4 नंबर लाईक धन्यवाद. इतरही बोला. परभणीकर अगोदर होती मावशी तिकडे. मी लहानपणी आलते. मी 3 वेळा आलो आहे कोल्हापूरला. काय? बर बर बर. मी पण परभणीला आलेली, पण लहानपणी. आता खूप वर्ष झाले त्या गोष्टीला. सन 2000 का 2001 मध्ये आलेली मी, त्यावर काही नंतर नाहीच.
24-25 वर्ष झालं. हो दादा, वाढलाय ना मग, नाही कसं म्हणताय सांगा बर. 1200 झालाय की. खूप छान. कधी बघते वॉच टाइम ना 365 दिवसांचा बघायचा. 1200 तास झालेत, म्हणजे 1200 तास झालेत तुमचे कंप्लीट झालेत की नाही कसं म्हणताय? होते दादा, वाढतोय वॉच टाइम. न वाढाय का झालं तुम्हाला? व्ह्यू पण चांगले आहेत, व्हिडिओज पण चांगले असतात. कधी होणार आहे म्हणून बघू आता कधी होतो. तुम्हा सर्वांचा सपोर्ट भेटला तर लवकरच होईल म्हणून. वॉच टाइम कंप्लीट झाला नाही माझा, त्यामुळे प्रॉब्लेम आहे, बाकी काही नाही. ताई, शॉर्ट व्हिडिओ वॉच टाइम पकडतात? हो, पकडतात ना, न पकडा काय झालं? नमस्कार ताई साहेब. नमस्कार सचिन पाटील. ओ ओ ओ, खूप दिवसांनी जुळले रे बाबा. कधी होणार आहे? होईल होईल होईल. वॉच टाइम कंप्लीट नाही ना त्यामुळं. सचिन, बापरे, किती दिवसांनी. पाऊस आहे आत्ता कुठं? पावसाळ्याचे दिवस नाहीत आता, थंडीचे दिवस आहेत. थंडी आहे बघा, पाऊस तर नाही. नमस्कार. जेंटल लाईव्ह करत नाही का तुम्ही? नाही ना, तेवढे सपोर्टर पाहिजे ना, सपोर्टर पाहिजेत. सपोर्टर असले तर. सर्व ताई दादांचं स्वागत. नाही की आई, ती भाजी बंद करू.